नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
नमस्कार. दहा जानेवारीपासून आमचा Sangeet Manapmaan हा जिओ स्टुडिओज आणि सुनील फडतरे यांची निर्मिती असलेला चित्रपट प्रदर्शित झाला आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, अगदी देशाच्याही बाहेर, अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये, दुबई किंवा कुवेतमध्ये, सिंगापूरमध्ये, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये सगळीकडे या चित्रपटाचे शोज आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर बेंगलोर असेल, बडोदा असेल, अहमदाबाद असेल, हैदराबाद असेल, या सगळ्या शहरांमध्ये, अगदी बेळगावी असेल, या सगळ्या शहरांमध्ये देखील त्याचे खेळ लागलेत. तुम्ही सगळे उदंड प्रतिसाद देताय, त्यामुळे शोज वाढतायत, नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन स्क्रीन्स ओपन होत आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती की ज्यांनी हा चित्रपट पाहिला नसेल त्यांनी जरूर बघा. आणि मी मुद्दामून सांगतोय, चित्रपटगृहात जाऊन पहा, कारण हा चित्रपट बनवलाच असा आहे की तो चित्रपटगृहात गेला तरच त्याचा आनंद मिळणार आहे. तो फोनवरती, घरात ओ टी टीवरती, आणि दुसरी गोष्ट ओ टी टीवरती हा सिनेमा इतक्यात येणारच नाही आहे, त्यामुळे त्याची वाटच बघू नका. त्याच्यापेक्षा तुमच्या जवळ एखादा चित्रपट लागला असेल तर जरूर जा आणि तिकडे बघा, कारण त्याचं पार्श्वसंगीत, त्याचं संगीत, त्याचं चित्रीकरण, त्यातली दृश्य ही सगळी त्या मोठ्या पडद्यावरती बघण्याची आणि त्याच्यातनं आनंद घेण्यासाठी बनवली आहेत. तर तुम्ही जर तिकडे गेलात तर तुम्हाला खऱ्या अर्थाने चित्रपट बघितल्याचा आनंद घेता येईल आणि मी खात्री देतो की चित्रपट तुम्हाला निराश करणार नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना घेऊन जा आणि सगळे मिळून या एका संगीतमय परिकथेचा, प्रेमकथेचा आनंद लुटा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मराठवाड्यातली लोकं, संभाजीनगरची लोकं कायमच चांगल्या कलाकृतींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेत, तशीच यावेळेस देखील तुम्ही उभे राहाल अशी आशा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आवर्जून चित्रपटगृहात जा आणि Sangeet Manapmaan या चित्रपटाचा आनंद घ्या, तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. तुम्ही मला पाहताय live Maharashtra twenty four by seven, खबर महत्वाची प्रत्येक घडामोडीची या चॅनलवरती.
या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra twenty four by seven, खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या W W dot live Maharashtra two four seven dot com या वेबसाईटला.